तेवीस डिसेंबर रोजी महाराष्ट्र राज्य सरकारच्या वतीने सद्य परिस्थितीत मावळ तालुक्यात चालू असलेल्या अनेक कामांबाबतीत तक्रारी, सूचना जाणून घेण्यासाठी व भविष्यातील राजकारणाची दिशा ठरवण्यासाठी महाविकास आघाडीतील मित्रपक्ष काँग्रेस, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट यांची बैठक तळेगाव दाभाडे येथे संपन्न झाली. मावळ तालुक्यातील नागरिकांचे न सुटणारे प्रश्न, विविध शेतकऱ्यांची व्यथा यावर एकत्रित आंदोलन उभारणे, महिलांचे प्रश्न सोडवणे, विविध शासकीय योजना, चालू असलेल्या कामातील भ्रष्टाचार, प्रशासनातील अरेरावीपणा अशा महत्त्वपूर्ण विषयांवर महाविकास आघाडीतील मित्रपक्ष काँग्रेस, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पवार साहेब, आर पी I Nikalje गट पदाधिकारी यांची बैठक तळेगाव दाभाडे येथे संपन्न झाली. यावेळी सत्तावीस ते तीस डिसेंबर रोजी खासदार अमोल कोल्हे यांच्या नेतृत्वाखाली जिल्हाधिकारी कार्यालयावर शेतकरी आक्रोश मोर्चामध्ये सहभागी होण्यासंदर्भात देखील चर्चा करण्यात आली. यावेळी सर्व कार्यकर्त्यांना या मुजोर सरकारच्या विरोधात एकत्रित लढण्यासाठी ताकद देण्यात येईल असे आश्वासन देखील सर्व प्रमुख पदाधिकाऱ्यांनी माजी मंत्री मदन बाफना साहेब, ज्येष्ठ नेते चंद्रकांत सातकर, रामदास अप्पा काकडे, दिलीप धमाले, शिवसेना तालुका प्रमुख आशिष ठोंबरे, युवक काँग्रेस माजी तालुका अध्यक्ष नगराध्यक्ष प्रमोद गायकवाड आदींनी मार्गदर्शन केलं. यावेळी ज्येष्ठ नेते बाळासाहेब ढोरे, उपजिल्हा प्रमुख सुरेश गायकवाड, शादान भाभी चौधरी, जयश्री पवार, पुष्पा भोकसे, किसन कदम, राजेश वाघोले, सुनील शिंदे, मदन शेंडगे, शांताराम भोते, मिकी कोचर, बारकू ढोरे, पांडुरंग दाभाडे, रोहिदास वाळूज, संभाजी राक्षे, सुधाकर वाघमारे, गफूरभाई शेख, मधुकर कंद, नासिर शेख, मारुती आरकड, सहादू आरडे, रमेश घोजगे, योगेश चोपडे, अक्षय मुरे, शंकर मेंढवे, नवनाथ केदारी आदी पदाधिकारी उपस्थित होते.
म्हणजे महाविकास आघाडीवर प्रेम करणारी मंडळी किती आहेत हे महत्त्वाचं आहे. बापनासाहेब, सातकर साहेब सातत्याने ढमाले असतील की प्रमोदजी असतील, सातत्याने या बाबतीत बोलत असतात की महाविकास आघाडी टिकली पाहिजे. हा तालुका अतिशय खालच्या पद्धतीने खालच्या दर्जाला चाललाय. ज्या ज्या वेळेस मी भेगडे साहेब असतील, बापणासाहेब असतील, गाडे पाटील असतील, दिगंबर शेठ असतील, ही सगळी मंडळी असताना, ढोरेताई असतील, ही सगळी मंडळी असताना मंत्रालयामध्ये जायचा आणि मंत्रालयामध्ये गेल्यानंतर आपल्या कुटुंबातला एखादा कोणतरी मुर्दा आलाय आणि काय काम आहे म्हणून ज्या पद्धतीने बापनासाहेब, भेगडे साहेब असतील, ढोरेताई असतील, दिगंबर शेठ असतील, हे काम एका चल आपण काम करू. ज्यावेळेस ढोरेताई होत्या किंवा बापनासाहेब होते, बापनासाहेब असताना एक प्रसंग सांगतो मी. आम्ही मंत्रालयामध्ये गेलो आणि बापनासाहेबांचे विरोधक बाहेर होते मी बापनासाहेबांना सांगितलं, साहेब असं असे त्यांना कारण मला वाटतं काहीतरी बॉम्बस्फोट झाला त्यावेळेला आतमध्ये सोडत होते. म्हणजे रामदास ही चिठ्ठी घे आणि त्याला पहिले घेऊन आतमध्ये ये. ही परंपरा होती. ही चिठ्ठी घेऊन त्याला आतमध्ये घेऊन ये म्हटले पहिले, जा आपल्या तालुक्याचा माणूस बाहेर उभा आहे. ही परंपरा त्यावेळेसची होती. ही परंपरा तालुक्यामध्ये संपलेली आहे आणि ही परंपरा जर तालुक्यातली संपली तर हा तालुका संपायला, जो सांस्कृतिक आणि सदन आहे तो संपायला फार वेळ लागणार नाही. आज देवरोड हे, तळेगाव हे, लोणावळा आहे, टाकवे हे, इंदुरी, पवन मावळ, नाणे मावळ, आंदर मावळ ही सगळी गावं आहेत आणि ह्या गावांमध्ये एम I D C मोठ्या प्रमाणावर येते, उद्योग मोठ्या प्रमाणावर येतात आणि ज्यावेळेस उद्योगधंदे वाढायला लागतात त्या त्यावेळेस त्या भागातली गुन्हेगारी फार वाढायला लागते आणि ही गुन्हेगारी वाढवायचं काम आत्ताच्या राजकारण्यांनी चालवलेलं आहे. हे प्रमुख मुद्दे नंतर सांगतो, थोडंसं.
काय करायचं या सगळ्या प्रतिकूल परिस्थितीत आपल्याला काम करायचं. प्रतिकूल म्हणतो मी, खरं आहे अनुकूल, पण प्रतिकूल मुद्दा म्हणतो की आपल्याला काम करायचंय, त्याची बांधणी करायची, बांधणी उत्तम प्रकारे झाली पाहिजे. उत्तम प्रकारे झाली पाहिजे म्हणजे गावात मनोमिलन झालं पाहिजे, गावात सगळेजण एकत्र बसले पाहिजे. आपल्या आघाडीची मंडळी, आघाडीच्या एक जसं तुम्ही आता काहीतरी म्हटलं ना, आघाडीचा समन्वयक नेमा, एक शिवसेनेचा दोन असतील, दोन काँग्रेसचे असतील, दोन राष्ट्रवादीचे असतील, असे समय समन्वयक, आणि त्यातला एक पुढचा समन्वयक सगळ्यांना तो निरोप पाठवत, निरोप सगळ्यांना एकत्र करण्याचं, एकत्र बोलवण्याचं काम करेल. अशा पद्धतीने आपण आखणी केली, पक्षाची बांधणी केली आणि सतत संघर्ष. जनतेला काय आवडतं तुम्हाला सगळ्यांना सांगतो, जनतेला आक्रमकपणा आवडतो. आक्रमकपणा म्हणजे मारामारी नाही, पण
Rekha Bhegade, three D news, Talegaon Dabhade.
Three D न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. थ्री डी न्यूज आता संपूर्ण महाराष्ट्रभर. थ्री डी न्यूजमध्ये प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. तसेच स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आमच्या थ्री डी न्यूज चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी व्हा.